नमस्कार, Dattaram पुंजाजी Ghuge, दहिसर पूर्वेकडे NL complex ह्या परिसरामध्ये एक जवळजवळ मोठं कॉम्प्लेक्स आहे. दहिसरमधलं जागृत नागरिकांचं स्थान आहे आणि इथे या भागात संपूर्ण दहिसरचं प्रातिनिधित्व नेतृत्व करणारा त्यांचा कट्टासुद्धा आहे. त्याचबरोबर दहिसरचं NL boys त्याचे प्रमुख आमचे आदरणीय दयानंद शेट्टी साहेब आहेत. आदरणीय शेट्टी साहेब, शेट्टी ताई आहेत, दरेकर ताई आहेत, सर्वजण आहेत, रवी कदम आहेत. पारीख साहेब, आपण आपल्या मतदारांना आवाहन करा अशी विनंती आहे.
नमस्कार, मी आमच्या उडान परिवारातर्फे तसेच आपल्या सर्व दहिसर नागरिकांतर्फे संपूर्ण जनतेला आवाहन करीत आहे की आज आपलं मतदानाचा दिवस आहे. सकाळी 6:45 वाजल्यापासून आमच्या इथे आमच्या एरियामध्ये पूर्ण जिकडे मतदान केंद्र आहे तिथे लाईन लागलेली आहे, मतदार येत आहेत. पण जास्तीत जास्त लोकांनी उतरून आपल्याला तेजस्वी ताईंना, तेजस्वी घोसाळकर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सगळ्यांची आवश्यकता आहे, सगळ्यांनी उतरलं पाहिजे खालती. आपण त्याकरता इथे सोयी केलेली आहे, सगळे आपलं बूथचं आपलं टेबल पण लागलेलं आहे. तुम्ही आलात तर तुमचे नंबर कुठचे मिळत नसतील ते आम्ही काढून देऊ, पण तुम्ही या लवकरात लवकर जेवून, आता दुपारची वेळ झालेली आहे, जेवल्यानंतर तुम्ही सावकाश उतरले तरी हरकत नाही. 5:30 वाजता संध्याकाळची वेळ आहे, तरी या आणि मतदान करा आणि तेजस्वीताईंना बहुमताने निवडून द्या, हीच मी आवाहन करतोय. धन्यवाद.
शेजाऱ्यांना पण घेऊन या.
दरेकर ताई, परवा जो एक मोठी रॅली निघाली होती आणि आमच्या तेजस्विनी अभिषेक घोसाळकर आपल्या चिमुकल्या बाळांना बरोबर घेऊन उन्हातानामध्ये सगळ्या दहिसरकरांना अगदी भावनिक आग घालत होतात आणि कार्यसम्राट नगरसेविका म्हणून तेजस्विनी घोसाळकर आहेत, तर त्यांचं इथे स्थान तर पक्का आहे, पण तुम्हाला काय वाटतं आहे?
मला एकच वाटतंय की आपण म्हणजे तिचं विजय तर निश्चितच असणार आहे, तरी पण सगळ्या नागरिकांना एकच आव्हान आहे की तुम्ही वोट द्या. तुम्ही खाली येऊन तुमचं वोट देणं निश्चित करणं खूप गरजेचं आहे, कारण का वोटशिवाय आपण हा विजय निश्चित करू शकत नाही. सगळ्यांना, सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, सगळ्या यंग पिढींना माझं एकच आव्हान राहील की तुम्ही जास्तीत जास्त वोटिंग आपल्या ह्या सगळ्या दहिसर प्रभाग क्रमांक 2मध्ये करावं, एवढीच माझी नम्र विनंती राहील.
दरेकर ताई, खूप छान. ताई, आपलं नाव सांगा.
मी मिसेस मनीषा राजेश ठाकूर. मी सगळ्यांना हेच आवाहन करेन की सगळ्यांनी जास्तीत जास्त वॉर्ड क्रमांक 2मधून सगळ्यात जास्त टक्क्याने मतदान झालं पाहिजे, हे मी आवाहन करते.
आता आमचे छत्रपती शिवाजी महाराज NL कॉम्प्लेक्सचे बॉईजचे आमचे अण्णा आणि दया अण्णा, तुम्हाला एवढे अनुभव आहे, पण आज तुम्हाला बघा तेजस्विनी घोसाळकर यांची जीत पक्की आहे, पण आज तुम्ही सगळ्या तरुणांना स्पोर्ट युवा वर्ग आहे, युवा वर्गात तुम्ही नेतृत्व करताय, तर तुम्हाला काय वाटतं? हिंदीत बोलत तर चालेल आपका.
तेजस्वी घोसाळकर आएगी और 10,000 वोट से आएगी और वो नेक्स्ट MLA।
10,000 मतांनी, पण मताची अपेक्षा मोठी आहे, कारण 42,000 मतं आहे. हा शेट्टी मॅडम, 42,000 मतं आहे आणि आपण 10,000च्या पेक्षा किंवा 50-50पेक्षा माझं मत आहे 80%, 75% मतं घ्यायला पाहिजे का नको?
हो, नक्कीच.
त्यासाठी काय करायला पाहिजे?
त्यासाठी सगळ्यांना अगदी नम्र आवाहन, प्लीज सगळ्यांनी खाली उतरून वोट करा.
तुमचं मार्गदर्शन.
आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजावा सगळ्यांनी. तुम्ही जर वोट केलात तर तेजस्वी चांगल्या भरघोस मतांनी विजयी होईल. त्यामुळे सगळ्यांना नम्र आवाहन आहे की सगळ्यांनी खाली उतरा आणि वोट.
आपला दहिसरचा
सुनील व्यास, तुम्ही युवा मोर्चाचे म्हणजे अध्यक्ष आहे वार्ड नंबर 2चे.
मला माझा फक्त एकच सांगायचं आहे, आपला दहिसर वॉर्ड नंबर 2चा भविष्य तुम्ही ठरवा आणि योग्य तेजस्वी घोसाळकरला तुम्ही वोट द्या.
आपण युवकांनी हो.
80% वोट येणार, येणार, येणारच.
आज सगळे युवक अगदी स्ट्रॉंगपणे म्हणताय. आज पांडव सांस्कृतिक कल्याणकारी संघटनेचे रवी कदम. रवी, बोला तुम्ही.
नमस्कार. तेजस्वी घोसाळकर ह्यांना बहुमताने निवडून द्या. त्याचबरोबर आपण आपल्या शेजारी पाजारी आपण खाली उतरायची हे करा सगळ्यांनी की तुम्हाला मतदान करायला यायला पाहिजे. शेजाऱ्यांना विचारा तुम्ही मतदान केलं की नाही. बिल्डिंगमधल्या लोकांना येता जाता सगळ्यांना विचारा मतदान केलं की नाही, त्यांना मतदान करायला लावा, एवढीच मी विनंती.
तमाम दहिसरकरांना तुम्हाला हाक आहे, आपण आज जागृत नागरिक म्हणून मतदान करा. मतदान एक श्रेष्ठ दान आहे आणि लक्षात ठेवा, कार्यसम्राट नगरसेविका 1 नंबरमधून उल्लेखनीय काम केलं. आता 2 नंबरमध्ये आता त्या या भागामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मिळाली आहे. तेजस्विनी अभिषेक घोसाळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. निशाणी आहे कमळ. पत्रकार Dattaram Ghuge, दहिसर. धन्यवाद.
कमळ कमळ कमळ.
धन्यवाद.